काय करू गड्या मी आता? आता समीरले पैसे कुठून देऊ मी? कुठून देऊ समीरले पैसे? माझ्यावर काही पैसेही नाही आहे आणि तो तर मला पैसे मागूच राहिला. आता काय करू मी? एक काम करतो, मी दीपकले पैसे मागतो. पण दीपकले पैसे मागणं बरोबर आहे का? तो म्हणे की पैसे मागू राहिली म्हणेन मला. त्याला असं म्हणतो मी की बा मला एक लाख रुपये कॅशची गरज आहे, मला आताच तू देऊन दे, मग मी तुला वापस देऊन देईन. माझ्या बँक अकाउंटमध्ये काहीतरी झालेलं आहे, तर पैसे निघतही नाही आहे आणि कोणाला ऑनलाईन जाती नाही आहे, तर मला आताच्या एक लाख रुपयाची सक्त गरज आहे, मला एक लाख रुपये देऊन दे, नंतर मग मी तुला पैसे देऊन देईन. हां, असंच म्हणतो, देईन मला दीपक, मला गॅरंटी आहे. हा समीर बी ना, मी न्यायला म्हटलं होतं माझ्या प्लॅन सक्सेस झाला की मी तुला पैसे देईन, मग माझे पैसेच पैसे राहतील. पण ऐकलं नाही आहे ना, ऐकलं नाही. हा येऊन गेला, लयच लालची आहे पैशाचा, लयच लालची आहे. जाऊ दे आता, झालं ते झालं, आता काय करू शकतो, काही नाही करू शकत. तो तर येऊन गेला, आता तो तो पैसे मागू राहिला मला, कुठून देऊ मी त्याला पैसे? पैसे नाही दिले तू फोटो व्हिडिओ व्हायरल करून देईन म्हणते. आता काय करू काही समजून नाही राहिलं. आता दीपकले पैसे मागल्याशिवाय काही चारा नाही आहे माझ्याजवळ, आता मागाच लागेल त्याला. दीपक एकटा का बरं बसेल आहेस रे तू? काय झालं, काऊन एकटा असा बसलेला आहे? दीपक मी तुला आवाज देत आहे. दीपक मी तुला आवाज देत आहे रे, काय करत आहे तू?
अरे मोहिनी, तू तू कधी आली?
मी तर तुला किती वेळची आवाज देऊ राहिली रे, दोन तीन आवाज दिले मी तुला, तू एक पण आवाज नाही दिला. कशाचा विचार करत आहे एवढा, काय झालं? मला माहिती आहे तू कविताच्या वरात विचार करू राहिलास ना?
हो, तोच विचार करत होतो, कविता कधी येणार असाच विचार करत होतो. सांग ना काय म्हणून राहिली?
अरे मला तुझ्याकडे एक काम होतं.
काय काम होतं सांग ना.
मला आहे ना एक लाख रुपयाची सक्त गरज आहे, मला देऊ शकतो का तू एक लाख रुपये? माझ्या बँक अकाउंटमध्ये आहे ना काहीतरी झालेलं आहे, तर माझं माझ्या ए टी एममधून कॅश पण नाही निघत आहे आणि कोणाला ऑनलाईन पण नाही जात आहे, तर मला एक लाख रुपये देशील का? मी तुला नंतर परत करून देईन.
अरे ते काय मला माहिती आहे, तू देशील काय आहे त्याच्यामध्ये पैशाचं, एक लाख रुपयाचं काय आहे? अं, सांग मला, कॅशमध्ये देऊ का ऑनलाईन घेशील?
नाही नाही, मला कॅशच पाहिजे.
ठीक आहे ना, तुला देऊन देतो मी. एक लाख रुपये पाहिजे ना, देतो मी तुला.
मला वाटलंच होतं दीपक मला पैसे देईन आणि खरंच दीपकने मला पैसे दिले. खूप पैसा आहे यांच्याकडे, खूप पैसा आहे.
काय म्हणत आहे?
काही नाही रे, मी काही नव्हती म्हणत, दे ना मला कॅशमध्ये दे एक लाख रुपये.
बरं, एक लाख रुपये ना आता आणतो मी माझ्या रूममधून, थांबतो इथंच.
हो जा आण.
हे घे पैसे, पूर्ण एक लाख रुपये आहे, मोजून घे.
अरे मोजा कशाला लागते, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही पुरेच दिले असेल मला पैसे, काही मोजाची गरज नाही आहे. मी तुला लवकरच वापस करून देणार तुझे पैसे, लवकरच करून देईन. आणि thank you so much, तू मला टायमावर पैसे दिले.
अरे कधी पण वापस कर ना, आरामात वापस कर, मला माहिती आहे कुठं जाणार आहे पैसे.
अरे तू मला टायमावर पैसे दिले याच्यासाठी thank you हां, तू मला टायमावर पैसे दिले, thank you so much.
असू दे असू दे. मोहिनी, तुला एक लाख रुपये कॅशची काय जरूरत आहे? ऑनलाईन बी तू देऊ शकलो असतो ना, काही काम होतं तर ऑनलाईनच करशील ना, कॅश कोणाला द्यायचं आहे?
अरे नाही रे, मला शॉपिंग करायची होती आणि माझ्या मोबाईलमधून कोणाला ऑनलाईन पेमेंट पण नाही होत आहे ना, आणि कॅश पण नाही निघत आहे, तर मग मी कशी शॉपिंग करणार, म्हणून मी तुझ्यापासून कॅश घेतले एक लाख रुपये. मला आहे ना शॉपिंग करायला जायचं आहे म्हणून.
बरं बरं ठीक आहे.
चल मग मी येते हां, मला थोडीशी शॉपिंग करायची आहे, मी शॉपिंग करून येते.
बरं बरं ये ये. मोहिनीनं परवाच्या दिवशीच तर शॉपिंग केली ना, आणि मला पण घेऊन गेली होती सोबत, आणि आता डबल शॉपिंग करत आहे. हं, बायाचं काही सांगू नाही शकत, बायाला कितीही शॉपिंग केली ना तर मनच नाही भरत.
दीपक भाऊजी तुम्ही इथं आहे का? तुमच्या रूममध्ये तुमचा फोन किती वाजत आहे, कोणाचा तरी फोन येत आहे ना, जा ना उचला ना.
नाही नाही वहिनी, फोन नका उचलू, मी आज ऑफिसला नाही गेलो ना तर माझ्या ऑफिसमधून फोन येशील, फोन नका उचलू.
उचलून घ्या ना फोन, बोलून घ्या ना त्याच्यासोबत, सांगा की आज माझी तब्येत काही बरी नव्हती म्हणून मी आलो नाही.
नाही नाही वहिनी, तसं नसते. सुट्टी घ्यायच्या पहिले ॲप्लिकेशन द्यावं लागत असते ऑफिसमध्ये. मी ॲप्लिकेशन वगैरे काही दिलं नाही आणि तशीच सुट्टी घेतली.
काय दीपकजी, तुम्ही बी चालले जा ना मग, आता चालले जा ड्युटीवर.
नाही वहिनी, तुम्हाला सांगितलं ना मी ना, माझ्या मन नाही लागत आहे. नाही नाही, मी नाही जात.
दीपकजी, आपल्या कामाकडे दुर्लक्ष करून कसं होणार, कसं होणार? तुम्ही जा, तुमच्या ड्युटीवर जा, सर्व बरोबर होईल. तुम्ही टेन्शन नका घेऊ. हां, विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा, देव सर्व चांगलं करेल.
पण वहिनी, मला करमतच नाही आहे ना, मला खूप टेन्शन आलं, म्हणून माझं मन नाही लागत आहे ड्युटीवर. मी नाही जाऊ शकत. हं, मी नाही जाऊ शकत.
बरं, तुम्हाला चांगलं नाही वाटत आहे ना, एक दोन दिवस सुट्टी घ्या, मग जा.
अं, ठीक आहे वहिनी, समोरच्या समोर पाहू. वहिनी, मी काय म्हणून राहिलो, माझ्या डोकं दुखू राहिलं. मला एक कप चांगला काळा चहा करून आणा बरं. दुधाचा नका आणू, काळा आणा. माझ्या डोकं खूप दुखत आहे. अद्रक इलायची टाका आणि अं, मस्त मला चहा द्या बरं, माझ्या डोकं लय दुखत आहे.
बरं दीपक, तुमच्यासाठी आणतो. काळावाला चहा आणू ना, आणि अद्रक इलायची टाकून आहे ना?
हो हो वहिनी.
हां ठीक आहे, अं, इथं बसा, नाही तर रूममध्ये आराम करा, मी आणून देतो.
नाही नाही वहिनी, मी माझ्या रूममध्ये आहो, तुम्ही रूममध्ये घेऊन या चहा.
बरं ठीक आहे. पंछी बनू उड़ती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. काय माय बाई, आज गावातला बाजार आहे. मी ना म्हटलं होतं सुरजच्या बाबाले की वावरातून लवकर येसान बापा आणि जासान बाजार घेऊन येसान. कायची माय बाई, ते आले नाही, मलाच जावं लागत आहे बाजार करायला. अं, प्रियंका म्हणत आहे, आई भाजीचं काही नाही आहे, भाजीचं काही नाही आहे, मलाच जावं लागत आहे बापा बाजार करायला. चल माय बाई, बाजार करून येतो.
अरे शांती, शांती बाजारात चालली वाटते. हिनं मला सांगितलं होतं की वावरातून लवकर येसान म्हणून, आज गावातला बाजार आहे तो बाजार घेऊन येसान. मी तर भुलूनच गेलो, वावरात कामच एवढं आहे की भुलूनच गेलो मी. आता मला बोलते शांती, आता चांगलीच बोलते.
आई माय बाई, ते येऊ राहिले आता सुरजचे बाबा.
शांत आहे, कुठं चालली तू? बाजाराला चालली का?
हो बापा, चालली बाजाराले. तुम्हाला तर म्हटलं होतं लवकर येसान म्हणून वावरातून आणि बाजाराला जासान, आज आपल्या गावचा बाजार आहे तर. तुम्ही काय चालले बापा लवकर? मीच चालली मग.
दे ना थैली माझं, मी जातो बाजार करायला. अं, जा तू घरी.
नाही नाही बापा, आता चालली मी बाजाराला, तुम्हाला जाऊ द्या. तुम्ही घरी जा, हातपाय तोंड धुवा आणि चहा घे प्या, जा, थकून आले असेल वावरातून, मी आणतो बाजार करून.
बरं बा, जातो मग घरी.
हो जा जा. चल मायबी, लवकर बाजार करून येतो मग मी. ऐ मायबी, हा लंबा ढांडा कुठून आला बापा? हे कुठं चालली मोहिनी? मोहिनीच आहे नाही? हा हो तेच आहे. कुठे चालली मायबी हे इकडे? अं, चालली वाटते मुंबईला चालली वाटते वापस. ऐ माय, मुंबईला कशी काय जाईन वापस? सोबत तर काही बॅग नाही, काही नाही, काही नाही. एक छोटीशी बॅग आहे बा, तेही पैसे ठेवायची. काय आहे त्याच्यात नाही, कुठं चालली काही समजून नाही राहिलं मला. हे कुठं चालली मला पाहा लागेन, हिच्या मागं मागं जा लागेन मला. हे कुठं चालली हे पाच लागेन मला, काऊन की एकटी एकटी चालली ना, आणि ती गावाच्या बाहेर चालली. इकडे काय काम आहे तिला गावाच्या बाहेर जंगलाच्या इकडे? काले चालली बापा एकटी? कुठं चालली? पाहा लागेन हिच्या मागं मागं जाऊन पाहतो कुठं चालली. हिला तर माहिती नाही आहे काय गावातलं नवीन आहे, आणि लगे जंगलामध्ये काय चालली तिकडे वावरायच्या इकडे. पाहा लागेन मला, जा लागेन हिच्या मागं मागं. ऐ माय गेली बी तिथं. चल मी तिच्या मागं मागं जातो. ऐ माय आताच तिथं उभी होती. माय बे कुकडे गेली दिसून नाही राहिली. जातो थोडं समोर जाऊन पाहतो दिसून.
ऐ मायबाई बा, हे आहे इथं, इ- इथून पलटते वाटते आता, हे पलटते. मायबाई बारीक चिरी काय तर बातच चालली जाते कुठून बी, पटापट कन कन निघू राहिली. मायबाई मी तर थोडीशी चालली तर मला दम आला मायबाई भरून. हां वजन वजन जास्त आहे ना, ह्याच्याच्यानं दम येते. बारीक चिरी काय कुणू कुणू निघून जाते, पाय ना किती दूरपर्यंत पोहोचली. चल मायबाई हिच्या मागं मागं जातो, पिछा करतो हिचा, कुठं चालली पाहतो साज. ऐ मायबाई कुठं गेली व, आताच ती इथं उभी होती. हे तर माय जादूसारखीच गायब राहिली बाई, इकून तिकडे आणि तिकून इकडे. जातो माईच्या मागं मागं. मायबाई निरा पटपट चालते मायबाई ते. हां मला तर चालता येत नाही एवढ्या पटपट. बारीक चिरीक व्हायचा हाच तर फायदा आहे, बातच कुकुनी कुकडे निघून जातो. हां न कुणू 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 निघू राहिली ते. आता मी तिच्या मागं मागं चालली बाई वजे वजे, पण तिला जाऊ नाही देत मी, जाऊ नाही देत, तिच्या मागं मागंच जातो, तिचा पिछाच करतो, कुठं जाते पाहतोच आता.
शांताबाई कुठं चालली हो तू? हां एवढ्या घाईघाईनं कुठं चालली मायबाई?
कुठं नाही रंजना, एका जणाचा पिछा करायचा आहे. चालतं का माझ्यासोबत? चाल तू बी चाल.
मायबाई कोणाचा पिछा करायचा आहे, काय करायचा आहे सांगतो खरी.
तू चाल फक्त माझ्यासोबत, तुला सरळ सांगतो मी, चाल तू फक्त माझ्यासोबत.
मी बाजार करायला चालली होती मायबाई शांताबाई, मला वाटलं तू दिसली तूही बाजाराला चालली असेल, दोघे सोबत जाऊ बाजाराले. तू म्हणतो की कोणाचा पिछा करायचा आहे. मायबाई बाजार सोडून कोणाचा पिछा करतो मायबाई आपण आता?
तू चालतं खरी हो माझ्यासोबत, चाल ना फक्त चाल तू, तुला सांगतो मी सरी गोष्ट सांगतो, तू चाल माझ्यासोबत. कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे, चाल माझ्यासोबत.
ऐ मायबाई कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे आणि कोणाचा पिछा करू राहिली, कुठं सी I D बनून राहिली मायबाई शांताबाई तू आता?
असंच समज, सी I D समज, चाल लवकर.
चल मायबाई आता तू म्हणून राहिली तर चाल.
चल लवकर, समोर चालली जाईन ते, चल लवकर.
चल मायबाई शांताबाई चल. मायबाई शांताबाई हे तर कमलाच्या घराची गल्ली आहे, इकडे काय आलो माहिती आपण? आपल्याला गावाच्या बाहेर थोडं जायचं आहे.
नाही बा, ते तुला समोर नाही दिसत का? ते ते मुंबईहून आलेली मोहिनी, ते पाय ना कुकडे चालली तर गावाच्या बाहेर काल चालली, ते कायला चालली? नवीन नवीन आहे, तिला काय माहिती आहे, तरी ते गावाच्या बाहेर काल चालली. म्हणून तिचाच पिछा करायचा आहे आपल्याला, तिचाच पिछा करायचा आहे. ते कुठं कुठं चालली पाच आहे आपल्याला, तिचाच पिछा करायचा आहे.
ऐ मायबाई हे तर पंचफुलाबाईची इच्छा पाहुणी नाही ना मुंबईहून आलेली, काय नाव आहे माहितीचं? हां मोहिनी, मोहिनी तेच आहे ना हे?
हो हो माय, तेच आहे अवदसा, त्याच्या घरात नेऊन बसली आणि बिचारी कविता घर सोडून चालली गेली.
हो का माय, त्या दोघा नवरा बायकोचे भांडण हिच्याच्यानं लागले का?
मग नाही तर काय हो माय, म्हणूनच तिचा पिछा करायचा आहे, कुठं चालली काय चालली पाच आहे.
बरं चाल माय, कुठं चालली पाहू मग. माय बाई शांताबाई कुठे गेली हो? तिथं काय पत चालली?
हो माय बाई, कुणू कुणू निघते, तिला तर गल्लीन गल्ली माहिती वाटते आपल्या गावातली.
पहिले राहिला आहे ते आपल्या गावात मी मी ना पाहिलेलं आहे तिले बहुत वर्षा पहिले आपल्या गावात पाहिलं आहे. आता मुंबईला गेली तर मॉडेल झाली, पहिले अशीच होती ते.
हो हो माय, मी नाही पाहिलं तिले, म्हणून असं तिला आपल्या गावातली गल्लीन गल्ली माहीत आहे, बरोबर चालली. माय बाई चाल माय बाई, अं, याच्या पहिले की तिला दूर चालली जाईल, आपल्याला दिसेनी नाही, चाल माय तिच्या मागं मागं.
हो शांताबाई चाल. माय बाई शांताबाई कुठं चालली वा? अं, थैला गेला घेऊन बाजाराला चालली वाटते. थांब ना मी येतो ना बाजाराला, मला बाजार करायचा आहे.
नाही हो कमला, आताच थोडं चाललो आम्ही बाजाराले, आम्हाला एक काम आहे, ते आमचं काम नाही पटलं की मग बाजाराला जाऊ आम्ही, आम्ही थोडं कामात नाही आहो, मग बोलतो तुझ्या संग. चल रंजना लवकर, उशीर होऊन जाईल.
ओ माय बाई शांताबाई एवढा घाईत कुठं चालली बाप्पा? सांगतो सांगतो तुले नंतर सांगतो, आता जातो पहिले आम्ही, आम्हाला काम आहे. ऐ माय बाई रंजनाबाई आणि शांताबाई एवढ्या घाईघाईनं कुठं गेल्या वा? हम्म, जरूर दाल में कुछ काला है, मला पता करा लागेल की काय गोष्ट आहे म्हणून. पण जाऊ दे माय, काय पता करू मी, माहीतच पडेल काही झालं तर. गावात नाही बोमस होते कोणाही गोष्टीची. जाऊ दे माय बी, मी काही जात नाही माय काहीच्या मागं मागं, मी मा बाजार करतो. कुठं कोणाच्या नांदी लागतं, पहिलेच लोक म्हणतात की कमला चुगलखोर आहे, कमला चुगलखोर आहे, कुठं नांदी लागतं माय बी. चल माय बी मी बाजार करून येतो, आज बाजार आहे गावातला.
का हो शांताबाई, कुकडे चालली माय बाई ये?
तेच तर पाच आहे आपल्याला कुकडे चालली म्हणून. चाल लवकर तिच्या मागं मागं जाऊ, जिकडे जिकडे चालली ते चाल तिच्या मागं मागं.
चाल माय बाई शांताबाई. माय बाई शांताबाई तिथं गायब झाली.
नाही नाही गायब कुठं चालली ते ते समोर दिसू राहिली. चाल लवकर चाल ना वा, चाल ना रंजना, चाल ना मायबाई.
शांताबाई मला तर भेव लागत आहे बाप्पा तिचा. कुणू कुणू जंगलात नाही चालली, काय करू राहिली आणि काय नाही, तिच्या मागं मागं चालतं का बाई आपण?
चाल ना वा, काय भेतं तू, मी असल्यावर काय भेतं, चाल लवकर.
चाल माय बाई मग. का हो शांताबाई, आपण तर सी I डीच झालो माय बाई, सी I डीच झालो. हिच्या पिछा करू राहिलो, पाहू राहिलो कुठं चालली काय चालली, आपण तर सी I डीच झालो माय बाई.
हो ना हो माय, मी का सी I डीपेक्षा कमी आहो का? माझ्या नजरपासून कोणी नाही वाचू शकत.
पण शांताबाई इथून गाव खतम होते ना, इथून जंगल लागते ना, चालतं का तिच्या मागं मागं जंगलात नाही?
जाच लागेन हो, जाच लागेन, भिऊ नको तू, मी येऊन त्यासोबत, भिऊ नको.
हा सी I D शांताबाईसोबत असल्यावर काय भेव लागते मला, मी नाही भेट. चाल
चाल गेली आता ते समोर, चाल तिच्या मागं मागं.
हो चाल शांताबाई.
तुला म्हटलं होतं ना मी मला भेटायला नको येशील म्हणून, तू कशाला आला मला भेटायला, कशाला आला?
तुले तर दुसरा मित्र भेटला तर तू मला भुलून गेली, बिलकुल भुलून गेली तू मला. पण मी नाही भुललो ना तुले.
समीर मी भुलली गिल्ली नाही, मी तुला सांगितलं ना माझं काम झालं की मी तुला भेटीन आणि पैसे देईन म्हणून. अन का रे तुला माहिती आहे ना माझ्याजवळ पैसे नाही आहे म्हणून, तू तरी पण मला पैसे कायला मागत होता, कशाला मागत होता पैसे?
तुझ्याजवळ नाही आहे पैसे, पण तुझ्या मित्राजवळ आहे ना, मला माहीत आहे ना.
हा पाय हे पैसे घे तू, आणि डबल मला फोन करायचा नाही आणि मला ब्लॅकमेल बिलकुल करायचा नाही, बिलकुल नाही करायचा ब्लॅकमेल. अशी गोष्ट आहे ना. हे हे फसू राहिली आपल्या दीपकले, फसू राहिली होती. हा हिचा मित्र आहे आणि काय आहे ह्या दोघांच्या मधामध्ये काय माहीत. अं, मी काय म्हणून रंजना, फोन काढ बरं लवकर, फोन काढ आणि याचा व्हिडिओ रेकॉर्ड कर बरं. माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड नाही होत, तुझ्या मोबाईलमध्ये होते ना?
हो शांताबाई, मा मोबाईलमध्ये होते ना, मा पोरान घेऊन दिला ना मला मोबाईल, त्याच्यात व्हिडिओ बी रेकॉर्ड होते.
हो हो असू दे, पहिले याचा व्हिडिओ रेकॉर्ड कर बरं, आपल्याजवळ सबूत असला पाहिजे. आपण दाखवू ना आता पंचफुला बाईले कशी म्हणते मोहिनी मोहिनी करते तर. काढ लवकर, काढ लवकर मोबाईल, याचा व्हिडिओ रेकॉर्ड करू.
हो शांताबाई काढतो थैलीतून, थैलीतच आहे मा मोबाईल, काढतो.
काढ हो याचा व्हिडिओ काढ. बरोबर निघू राहिला ना व्हिडिओ, बरोबर निघत आहे ना?
हो शांताबाई बरोबर निघू राहिला व्हिडिओ, फक्त येईन आपल्याला पाहिलं नाही पाहिजे.
कशी काय पाहिजे ना आपण झाडाच्या मागावून लपेल, कशी काय पाहिजे ना आपल्याला.
तुले दुसरा मित्र भेटला, तू तर मला भुलून गेली. हां, तू म्हणे ना मी तिथं गेल्यावर तुले पैसे पाठवत जाईन, तू तर मला पैसेच नाही पाठवले इथं आल्याबरोबर. हां, इथं आल्यापासून तू मला तर पैसेच नाही पाठवले, म्हणून मला यायला लागलं.
अरे पण मी पाठवणार होती ना तुला पैसे, माझ्याजवळ पैसे नाही आहे. हां माझा प्लॅन अजून सक्सेस व्हायचा बाकी आहे, झाला आता अर्धा सक्सेस झाला, अर्धा व्हायचा राहिला. आता मी लवकरच त्या घरचे सून होणार, मग तुला देणार पैसे.
नाही नाही, मला टाईम टू टाईम पैसे पाहिजे, नाही तर तुला माहीत आहे मी काय करणार तर.
हो रे मला माहीत आहे ना, माहीत आहे मला.
मला तसं वाटते तू इथं आली तेव्हापासून माझ्यावर प्रेमच नाही करत, तू प्रेमच नाही करत.
नाही रे मी तुझ्यावरच प्रेम करतो, ते दीपकच्या जवळ तर मी फक्त पैशासाठी आहे, तुला तर माहीत आहे ना, माहीत आहे ना तुला?
हां, तसंच तुझ्यासाठी चांगलं राहील, नाही तर तू तुला माहीत आहे मी काय करीन, तुझे फोटो आणि व्हिडिओ लीक करून देईन मी, तुला माहीत आहे ना.
हो रे माहीत आहे मला, माहीत आहे.
पैसे घेऊन आली का?
हो आणले पैसे, आणले पुरे एक लाख आहे. माझ्याजवळ पैसे नव्हते, मी ना दीपकले पैसे मागितले एक लाख रुपये, तेव्हा दीपकनं मला दिले.
माहीत आहे ना मला दीपक तुला किती पैसे देते, किती देते तुला पैसे.
पाय हो माय बाई, दीपकले मागितले म्हणते एक लाख रुपये. पुरं दीपकले लुटायचा प्लॅन चालू आहे याचा, पुरा दीपकले लुटायचा प्लॅन चालू आहे. आणि त्या बिचारा पुरीचं, चांगल्या पुरीचं घर फोडलं येईन. हां, चांगल्या पुरीचं घर फोडलं.
हो शांताबाई, बरोबर बोलू राहिली तू.
रंजना, बरोबर रेकॉर्डिंग करा, बरोबर कर रेकॉर्डिंग. यायचे चेहरे दिसले पाहिजे रेकॉर्डिंगमध्ये.
हो शांताबाई, मी बरोबर रेकॉर्डिंग करू आली. दिसू राहिले आईचे चेहरे दिसू राहिले.
अजून कितीक दिवस लागेल तुझ्या प्लॅन सक्सेस व्हायला?
आता काही जास्त दिवस नाही लागेल, आता होईनच लवकरच सक्सेस होईल. हो रे, आता लवकरच ना प्लॅन सक्सेस होणार आहे. दीपक आणि कविताच्या मधामध्ये मी गलतफहमी पैदा करून दिली. कवितानं त्याला आता तलाकचं नोटीस बी पाठवलं. बस आता त्याचं लवकर तलाक होऊन जाईल. आता आपला प्लॅन सक्सेसच होणार आहे. मी काय म्हणतो, माझ्या लग्न झाल्यावर मी तुला पाच लाख रुपये देऊन देईन आणि माझ्या पिछा सोडून देशील तू, पिछा सोडून देशील. आता आता मला ब्लॅकमेल नको करशील.
नाही नाही, तुझ्या पिच्छा कसा सोडीन मी, कसा सोडीन पिच्छा?
काऊन समीर, मी तू मला पैसे मागत आहे, मी तुला पैसे देत आहे ना, आता मला ब्लॅकमेल करणं सोडून दे ना तू.
नाही नाही, मी तुला प्रेम करतो. हां, मी तुला ब्लॅकमेल नाही करीन तर तू मला सोडून देशील? नाही नाही, मी नाही सोडणार तुला.
यायची शाळा मला थोडी थोडी समजू राहिली काय आहे तर काय चालू आहे हे मला आता थोडं थोडं समजू राहिलं.
काय चालू आहे हो शांताबाई, काय झालं?
तू रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग करतो पूर्ण, मग मी तुला समजून सांगतो. समीर, माझ्याजवळ खरं मी सांगत आहे, माझ्याजवळ आता काहीच पैसे नाही आहे, तुला द्यायला काहीच पैसे नाही आहे माझं. तुला समजत आहे ना मी काय म्हणत आहे तर?
समजत आहे मला, समजत आहे. तू एवढा मोठा बकरा फसवला आणि तू म्हणते की ताजो पैसे नाही आहे, काही बोलतं का?
अरे मी ना फसवला, पण तो मला प्रेम नाही करत, त्याच्या बायकोलाच प्रेम करते तो. तो त्याच्या बायकोलाच प्रेम करते, तो मला एक चांगली मैत्रीण समजते, बस त्याच्यासमोर काही नाही आहे.
पण मला माहीत आहे ना तू जाल्यामध्ये फसून घेशील म्हणून त्याले. अं, मला माहीत आहे आसानीनं जाल्यामध्ये फसवशील तू.
समीर, मला चांगलं नाही वाटत आहे. माझा मित्र आहे तो, लहानपणीचा मित्र आहे, त्याला फसवणं, त्याचं घर तोडणं मला चांगलं नाही वाटत आहे समीर.
पण करा तर लागेनच तुला, करावंच लागेल, पैशासाठी तर करावंच लागेल.
आता मी तुला काही दिवस पैसे नाही देऊ शकणार. जोपर्यंत माझं आणि दीपकचं लग्न नाही होत तोपर्यंत मी तुला आता पैसे नाही देऊ शकणार. माझ्याकडे आता बिलकुल पैसे नाही आहे आणि दीपकला मी बार बार पैसे नाही मागू शकत.
ते काय करायचं आहे आणि काय नाही ते मी पाहून घेईन.
काय हो माय बाई, या पोरीले बी ब्लॅकमेल करू आला वाटतं या पोरगा. हां, असं आहे हे.